आज आपला हॅपी ब्लॉग स्टार्ट करणार आहे. Happy welcome to Royal SwatiYogesh YouTube channel. Dadu हर हर महादेव कसं करतो? हर हर महादेव, गणपती बाप्पा कसं? जय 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 बाप्पा. श्री स्वामी समर्थ बोल. श्री स्वामी समर्थ पटकन बोल. दादू बघा आता काय विचारतोय. काय दादू, मनी माऊ कुठे आहे बाळा? मनी माऊ सियाच्या घरी आहे ना, मामांच्या घरी. मनी माऊ हं? कोणती पण? पण कोणती माऊ? माऊ की मनी माऊ? कोण?
मिनी मिनी माऊ.
मन्नी माऊ. मन्नी माऊ गेली तिच्या मम्माकडे.
नाही.
मग?
सिया मिनी माऊ सिया.
काय सियाकडे गेली?
सिया
का आयुषकडे गेली?
आयुष.
अच्छा, मग घेऊन यायचं का आपण घरी तिला? आणायचं? कधी आणायचं?
का.
अच्छा काल. बरं काल घेऊन या. चालेल ना?
चालेल.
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 बर डन. <laughs> पोएम म्हणून दाखव ना एक बाळ.
माऊ कुठे?
कोणती माऊ?
काही.
माऊ सांगितलं ना तिकडे गेली घरी, सियाच्या घरी गेली. कोणती माऊ पाहिजे तुला बाळा?
नाही आयुष.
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 तुला माऊ पाहिजे का मनी माऊ?
मिनी माऊ.
मनी माऊ.
मिनी माऊ.
आणायचं का तिला?
आयुष.
कधी आणायचं? कधी आणायचं घरी?
का.
काल.
का.
अच्छा चालेल हा.
ऐ.
हा?
चालेल.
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 चालेल का नाही चालणार?
नाही.
का? तू बोललास ना आणायचं म्हणून मनी माऊला. डन. मला पोयम बोलून दाखव तू.
हा
अयो.
<laughs> Happy, what is your name?
Happy.
हा.
Party.
My name is Happy Yogesh Patil असं बोलायचं.
Happy Mommy Yogesh Party.
Very good. <laughs> आता मला पोएम म्हणून दाखव. Johnny Johnny.
Boy, boy.
Johnny Johnny.
Johnny, Johnny.
Yes papa.
Hey, Papa.
Eating sugar?
No, Papa.
Oh, <laughs> telling lies? No papa.
No, Papa.
Open your mouth. ओहो, व्हेरी गुड. <laughs> कसं?
Oh,
कसं? राऊंड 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 एकदा करून दाखव.
No, no, no.
<laughs> असं कोण करतं? कोकोमेला?
Kuku.
नानी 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 तेरी मोरनी को मोर ले गई. बोल ना ते गाणं. नाही.
No, no, no.
Dance करून दाखव ना बाळा. अरे बापरे, असं डान्स करतो? डान्स कसं करतो? बघा कसा स्टडी करतो. हॅप्पीचा स्टडी टेबल आहे हा एवढा मोठा. आता तू काय केलं दादू? ए फॉर ऍपल बघा किती छान काढला. ए फॉर ऍपल आणि बी फॉर काय? बी फॉर लिहिल्यानंतर हे सगळं पुसायचं पण माहिती आहे. ए फॉर काय? Apple. B for B for ball. C for cat. D for आणि ई फॉर एलिफंट. दादू, हे काय लिहिलंय? I miss you daddy. हे काय लिहिलंय बाळा? हे काय लिहिलंय?
आयुषू.
Very good. ते काय आहे सोना?
बॉल.
बॉल नाही तो, ऍपल आहे तो.
बॉल नाहीये, ऍपल आहे. तू गुड बॉय की बॅड बॉय? हे काय हॅपी? कॉटन आहे ना हा? हे काय कॉटन आहे? कॉटन आहे नाही हा.
नाही, असे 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 करता.
असं घालता? काय तो पॅम्पर आहे?
नाही.
मग
असे करता.
असं घालता?
आजी.
आजी घालते असं?
आजी.
मी घालून देते ना?
आजी.
काय पण ते पॅम्पर आहे का?
पप्पा.
तू लावतो रोज?
नाही.
नाही लावत ना आता? मोठा झाला तू? तू मोठा झाला का छोटा आहे?
होताय.
छोटा आहे. नाही, मोठा झाला. कॉलेजमध्ये जातो, स्कूलमध्ये?
कॉलेज.
कॉलेजला जातो?
कॉलेज.
स्कूलमध्ये नाही जात?
नाही.
Oh my God.
कॉलेजला जातो?
कॉलेज.
बर, नाव काय?
गोजेश.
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 आणि मॅडमचं नाव काय?
गोजेश.
मॅडम. अच्छा, जिम कशी करते?
मम्मा जिम कशी करते बाळा?
असं?
असं.
अजून कसं करते सांग बरं, अजून दुसरी स्टेप. अजून अजून कशी करते?
नाही, असं.
बापरे, कसे करते अजून?
असे असं असं असं.
तुला कोण आवडतं?
आजी.
मी?
मम्मा.
मी नाही आवडत?
आते.
आवडते?
आते, आजी आते मम्मा.
बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आते. शेते. खते.
सबस्क्राईब.